नमस्कार मंडळी, श्रुतिकारच्या आजच्या नवीन कथेमध्ये तुमचं स्वागत आहे. खरंच आयुष्यात सुख म्हणजे काय असतं? रोज खपून काम करणाऱ्याला काय मिळतं आणि काहीही न करता मजेत राहणाऱ्याला सर्व काही जागेवर कसं काय मिळतं? पण हीच मजा शेवटी कोणता दिवस दाखवते? ह्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला आजच्या कथेमध्ये सापडतील. आजची गोष्ट आहे दोन बैलांची आणि एका डुकराची, जिच्या शेवटी समजतं श्रमाचं महत्त्व आणि गरिबीचं खरं सौंदर्य. तर ऐका एक अशी गोष्ट जी तुमचं मन हलवून टाकेल. आजच्या कथेचे नाव आहे गरिबीबरी. वाराणसीत ब्रह्मदत्त राजा राज्य करीत असता बोधिसत्व एका कुणब्याच्या गायीच्या उदरी जन्माला आला. त्याचे नाव महालोहित असे होते व त्याच्या भावाला चुल्ललोहित म्हणत असत. त्या घरची सर्व शेती ह्या दोघांवर अवलंबून असे, पण त्यांना खावयाला कडबा व भुसा ह्याशिवाय दुसरे उंची पदार्थ मिळत नसत. त्याच कुणब्याच्या घरी मुनिक नावाचा एक डुकर होता. त्याची मात्र फार चैन असे. त्याला पेज, भात वगैरे पदार्थ यथास्थित देण्यात येत असत. ते पाहून चुल्ललोहित महालोहितला म्हणाला, दादा, हा काय बरे अन्याय? आम्ही ह्या कुटुंबाची सर्व शेते नांगरतो आणि आम्हाला खावयाला फार झाले तर भुसा. पण ह्या मुनिकाची काही काम न करता कशी चैन चालली आहे पहा. सकाळी उठून पेज भात खाऊन डुरू डुरू करीत इकडे तिकडे खुशाल फिरत असतो. महालोहित म्हणाला, बा चुल्ललोहिता, तू असा उतावळा होऊ नकोस. आमच्या मालकाच्या मुलीचे वर्ष 6 महिन्यात लग्न व्हायचे आहे. त्यावेळी मुनिकाची काय स्थिती होते ते पहा आणि तोपर्यंत कडब्या भुशातच संतोष मान. यजमानाच्या मुलीच्या लग्न समारंभाच्या दिवशी चुल्ललोहित वडील भावाजवळ त्वरेने धावत आला आणि आश्चर्यचकित मुद्रेने म्हणाला, दादा, तुम्ही जे म्हणत होता त्याचा आज अनुभव आला. मुनिकाचे हातपाय बांधून तो आरडाओरड करीत असता यजमानाच्या नोकरांनी त्याचा गळा अत्यंत प्रखर सुरीने चिरला व त्याचे तुकडे तुकडे केले. महालोहित म्हणाला, ह्याचसाठी त्याला पोसण्यात आले होते. रिकाम टेकडेपणे जो चैन करतो त्याची अशीच स्थिती होते. श्रम करून खाल्लेला कडबा भुसा चांगला, कारण ते दीर्घायुष्याचे लक्षण होय. धन्यवाद. तर मित्रांनो, आपल्याला वाटतं की दुसऱ्याचं आयुष्य सोपं आणि सुखाचं असतं, पण खरं सुख तेच जे आपल्या श्रमाने मिळतं. कडबा भले असो, पण तो आयुष्य देतो आणि रिकाम टेकड्याची चैन शेवटी त्याच्या अंताकडे नेते. जर ही गोष्ट मनाला भिडली असेल तर श्रुतिकारला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक द्या आणि कमेंटमध्ये सांगा तुमच्यासाठी गरिबी म्हणजे काय. पुन्हा भेटू अशाच अर्थपूर्ण गोष्टीसोबत. तोवर श्रम करा, समाधानात जगा आणि कथा ऐकत राहा. धन्यवाद.